आतापर्यंत पॉर्न व्हिडिओ प्रौढ व्यक्ती बनवतात अशा प्रकारचा समज होता, परंतु लोणावळ्यात तरुण पोरापोरींनी आपलेच पॉर्न व्हिडिओ बनवायचे ठरवलं आणि विकायचे ठरवलं. त्यासाठी त्यांनी लोणावळ्यातील एक बंगला भाड्याने घेतला. पोलिसांनी त्यांचे बिंगच फोडलं असलं तरी नीती आणि अनितीच्या गप्पा आता संपल्या आहेत. संस्काराचे तीन तेरा झाले आहेत आणि शाळेत जाणारी आपली मुलं नेमकी काय करतायत त्याची कुठलीही कल्पना पालकांना कशी नाही याचं एक भयानक वास्तव या निमित्ताने पुढे आले आहे. लोणावळ्यातील ग्रामीण पोलिसांनी पंधरा जणांना की ज्यामध्ये पाच तरुणी आणि दहा तरुणांचा समावेश आहे त्यांना पॉर्न व्हिडिओ बनवताना ताब्यात घेतलं आहे. पोलिसांनी जे सडक सख्याहरी ताब्यात घेतले आहेत त्यामध्ये अगदी एकोणीस वीस वर्षांचे मिसरूड न फुटलेली मुलं देखील आहेत. यामध्ये मावळ, हरियाणा, उत्तर प्रदेश, मुंबई, ठाणे, गुजरात येथील या मुलांचा समावेश आहे. यामध्ये विष्णू मुन्ना साहेब कोलकाता, जावेद हबीबुल्ला खान आहारा उमरी जिल्हा बस्ती उत्तर प्रदेश, बुद्धसेन बरदानीलाल श्रीनिवास महाकाली कॉलनी चंद्रपूर, समीर मेहरा आलम अमरोहा उत्तर प्रदेश, अनुप मिथिलेश चौबे काशीबाई चाळ कांदिवली ईस्ट मुंबई, आकेश गौतम शिंदे मळवली तालुका मावळ, बंगला मालक सुखदेव चांगदेव जाधव मळवली तालुका मावळ, सनी विलास शेंडगे मळवली, अनिकेत पवन शर्मा रुद्राक्ष कॉलनी पलसाना सुरत, वंशज सचिन वर्मा डेहराडून, रामकुमार श्री भगवान यादव रोनक सिटी हरियाणा, राहुल सुरेश नेवरेकर वागळे एस्टेट ठाणे, मनीष हिरामन चौधरी शास्त्रीनगर हरियाणा या दहा जणांसह पाच तरुणीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या सर्वांना पॉर्न व्हिडिओ करून पैसे कमवायचे होते. त्यासाठी त्यांनी लोणावळ्यातील एक बंगला देखील भाड्याने घेतला होता आणि वेगवेगळ्या अश्लील ओ टी टी प्लॅटफॉर्मसाठी हे तरुण आणि तरुणी पॉर्न व्हिडिओ तयार करत होते. काही व्हिडिओ पोलिसांच्या हाती लागल्यानंतर पोलिसांनी याची चौकशी केली आणि लोणावळ्यातच हे पंधरा जण बिनधास्तपणे पॉर्न व्हिडिओ करत असल्याचे दिसून आले आहे. एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान पाटणगावच्या हद्दीत अर्णव व्हिला या बंगल्यात हे पॉर्न व्हिडिओ शूट होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि त्यांनी त्या ठिकाणी धाड घातली. तेथून पॉर्न व्हिडिओ शूट करण्यासाठी लागणारे कॅमेरे आणि इतर साहित्य पोलिसांनी जप्त केले आहे. ही कारवाई पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर धुमाळ यांच्या लोणावळा ग्रामीण पोलिसांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, लोणावळा.